सेंड. हा, सेंड.
काय करताय गणपत?
अगं मी तरुण पिढीला, आपल्या देशातल्या तरुण पिढीला message S M S send करतोय.
अच्छा, कोणता मेसेज?
मेसेज आहे, तुम्हाला जी काही क्रांती घडवायची असेल ती आताच घडवा, जे काय तुम्हाला बदलायचं असेल ते आताच बदला, कारण की एकदा जर तुमचं लग्न झालं तर तुम्ही टीव्हीचा चॅनल पण बदलू शकणार नाही.
हा, काय?
पोटात कावळे ओरडायला लागले, जेवायला झालं असेल तर वाढ पाहिलं. हो हो, आणते आणते.
हे लवकर कर.
लेडीज परफ्यूमचा वास. गणपत, कुठल्या सटवीला भेटायला गेला होता?
हो. सटवीला म्हणजे?
म्हणजे तुमच्या शर्ट मधून लेडीज परफ्यूमचा वास येतो. कोण आहे ती हाड?
हाड? अगं बाई, तुला किती वेळा सांगितलं माझ्या सासूबद्दल असं नको बोलत जाऊ. तुझी आई येती.
म्हणजे?
तुझ्या बापाचं शर्ट आहे ती.
हा.